महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे दोन महान नेते. एकाने स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व केलं तर दुसऱ्याने आपल्याला राज्यघटना दिली. अशा या दोन महान नेत्यांच्या वारसांमध्ये आता एक नवा वाद पेटलेला आहे. तो वाद काय आहे, त्या वादाचे मुद्दे काय आहेत हे तर आपण जाणून घेणार आहोतच, पण या दोन महान नेत्यांमध्ये काही वै वैचारिक संघर्ष होता. तो संघर्ष बहुतेक आपल्यापैकी अनेकांना तो माहिती आहे. त्याचीसुद्धा आता एक या निमित्ताने उजळणी करायला पाहिजे असं मला वाटतं. नमस्कार, रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी ह्या हे दोन नेते या देशाला लाभले हे खरोखरच आपलं भाग्य म्हटलं पाहिजे. महात्मा गांधींना संपूर्ण जगामध्ये आजही ज्या पद्धतीने आदर व्यक्त केला जातो, त्यांच्याविषयी सन्मान केला जातो, तो ऐकल्यानंतर, तो पाहिल्यानंतर, तो वाचल्यानंतर भारतीय म्हणून आपल्या सर्वांचा ऊर भरून येतो. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचेच नव्हे तर समस्त विश्वाचे एका वर्गाला, वंचित वर्गाला मुख्य घटकात आणण्यासाठी त्यांनी जे महान कार्य केलं त्या महान कार्यालासुद्धा आपण भारतीय म्हणून सलाम केला पाहिजे. इतिहासामध्ये जे नेते होऊन गेले, मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पंडित जवाहरलालजी नेहरू असतील, महात्मा गांधीजी असतील किंवा आणखी इतर नेते असतील, यांच्या वैचारिक भूमिकेविषयी ते तत्कालीन काळामध्ये काही वाद होते, काही प्रवाद होते. त्या इतिहासाची उजळणी आज करायची गरज आहे का? तर खरं म्हणजे त्या त्या काळात घेतलेल्या त्यांनी त्या भूमिका ते काल सु सुसंगत अशा होत्या. आणि म्हणून आज एका वर्गाकडनं, काही राजकीय पक्षाकडून पुन्हा पुन्हा ते वाद उपस्थित केले जातात. विशेषतः गांधींना आंबेडकरांच्या विरोधात किंवा आंबेडकरांना गांधींच्या विरोधात किंवा आंबेड डॉक्टर आंबेडकरांना नेहरूंच्या विरोधात उभं केलं जातं आणि एक अर्धवट चित्र वाचकांच्या समोर, प्रेक्षकांच्या समोर किंवा जनतेच्या समोर उभं करण्याचा प्रयत्न केला जातो. ते चुकीचं आहे असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये काही मुद्दे वैचारिक पातळीवर मतभिन्नतेचे होते हे कोणी नाकारून नाकारता येणार नाही, परंतु त्यांच्यामध्ये झालेले सहमतीचे सुद्धा अनेक मुद्दे होते, त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं जातं. या देशामध्ये जसा गांधीवाद आहे तसा आंबेडकरवादसुद्धा आहे आणि म्हणून हे दोन्ही वैचारिक वाद हे या भारताचं वैशिष्ट्य आहे किंवा या दोन विचारधारा या समांतर चालणाऱ्या विचारधारा आहे असं म्हटलं तरी ते वावगे असू नये. आपल्याला आठवत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी चौदा तळ्याचा सत्या सत्याग्रह केला. खरं म्हणजे ते एक प्रकारचं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाला त्यांनी सत्याग्रह असा शब्द वापरलेला आहे. सत्याग्रह हा शब्द गीतेतनं आलेला आहे आणि म्हणून त्या सत्याग्रहात चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेला काय घडलं होतं नेमकं, तर जे सत्याग्रही तिथं आलेले होते ते दोन प्रकारच्या घोषणा देत होते. पहिली घो घोषणा होती जय शिवरायांची आणि दुसरी घोषणा होती महात्मा गांधी की जय. म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत तरी या दोन नेत्यांमध्ये कुठलाही वाद होता असं दिसत नाही. पुढे काळाराम मंदिराचा सत्याग्रह झाला आणि त्याच्यानंतर जे काय वैचारिक भूमिका आल्या त्याच्यामध्ये ती मतभिन्नता तिथून सुरू झालेली दिसते आपल्याला. गांधीजींना अस्पृश्य निर्वारण चळवळीमध्ये काम करायचं होतं किंवा ते करतही होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तेच अंतिम उद्दिष्ट होतं, परंतु त्याच्यामध्ये काही वैचारिक मतभेद होते. त्याच्या खोलात जाण्याचा आज हा प्रसंग नाही. पुढे सायमन कमिशनवरूनही दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली असं म्हणतात. खरं म्हणजे ते दोघांमध्ये नव्हती तर काही वैचारिक भूमिका त्याच्यामध्ये होत्या. काँग्रेसही संपूर्ण पुढाऱ्यांनी आणि तत्कालीन सर्व राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकलेला होता. सायमन कमिशन गो बॅक असे नारे या देशामध्ये सुरू होते. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कमिशनला विरोध न करता त्यांची भेट घेऊन एक निवेदन सादर केलेलं आहे. ते निवेदन अतिशय महत्त्वाचं आहे. या मोठ्या कमिशनला जर आपली भूमिका आपण मांडली नाही तर ती संधी आपण गमावू अशा प्रकारची बाबासाहेबांची भूमिका होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडक्यामध्ये मी या गोष्टी का सांगतोय की आज तो वाद महत्त्वाचा नाही आहे. आणि शेवटी विभक्त मतदारसंघ की राखीव मतदारसंघ याच्यावरून या दोन नेत्यांमध्ये जो संघर्ष झाला त्याच्यातून एक चांगली गोष्ट अशी घडली की उभयतांमध्ये पुणे करार झाला आणि त्या पुणे कराराच्या निमित्ताने राखीव जागा आपल्याकडे देशामध्ये निर्माण झाल्या आणि या राखीव जागातल्या मतदारसंघातल्या उमेदवारांना सर्व प्रकारच्या मतदारांनी म्हणजे सर्व मतदारांनी मतदान करण्याचा हक्क प्राप्त झाला. हे काही ठळक असे मुद्दे होते ज्या दोघांमध्ये वैचारिक मतभेद निर्माण करणारे होते. आता या दोन नेत्यांच्या वारसांमध्ये एक नवा वाद उभा राहिलेला आहे. हे वारस कोण आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट prakash ambedkar आणि गांधीजींचे पणतू tushar gandhi यांच्यामध्ये आता एक वाद पेटलेला आहे. या वादाला सोशल मीडियावर वेगवेगळे पद्धतीने त्याला ट्रोल केलं जात आहे किंवा त्याच्याविषयी कॉमेंट होत आहेत. मुद्दा काय आहे तर tushar gandhi असं म्हणाले की वंचित बहुजन आघाडीला यावेळेला तुम्ही मतदान करू नका. खरं म्हणजे आजपर्यंत tushar gandhiंनी कधीही अशा प्रकारचं मतप्रदर्शन राजकीय पक्षाविषयी केलेलं नव्हतं, परंतु ते पहिल्यांदाच वंचितविषयी बोललेले आहेत. ते असं म्हणाले की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे आणि भा वंचितला मतदान म्हणजेच भाजपला मतदान, अशा पद्धतीचं त्यांचं ते वक्तव्य होतं. या वक्तव्याला जोरदार असा प्रतिसाद प्रतिवाद वंचित बहुजन आघाडीकडनं झालेला आहे. स्वतः डॉक्टर आंबेडकर prakash ambedkar, Balasaheb Ambedkar बोललेले आहेत आणि त्यांचे इतर नेतेसुद्धा तुषार गांधींवर या विधानावर बोललेले आहेत. बाळासाहेबांचं असं म्हणणं आहे की तुषार गांधींना राजकारणातलं काही कळत नाही. मुळामध्ये ते गांधींचा विचार आणि गांधींचं नाव घेऊन, आडनाव घेऊन ते समाजामध्ये त्यांना ओळखलं जातं. त्यांची वैचारिक भूमिका जरी पुरोगामी असली तरी राजकीय समज त्यांना कमी आहे, असा थेट हल्लाबोल बाळासाहेबांनी केलेला आहे. ते असं म्हणाले की जर खरोखर तुषार गांधींना या देशातल्या पुरोगामी चळवळीविषयी, संविधान वाचवण्याविषयी कळवळा असेल, त्यांची तळमळ असेल तर त्यांनी आमच्यासोबत आलं पाहिजे. त्यांचं कारण असं, ते सांगताना पुढे असं म्हणाले आहेत की आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची भूमिका तुषार गांधींची दिसते आहे, परंतु आम्हीसुद्धा त्यासाठी तयार होतो, परंतु महाविकास आघाडीचे नेते उद्या चालून भाजपमध्ये जाणार नाहीत ना, याची गॅरंटी कोण घेणार? दोन प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहे की आत्ताच वंचित आघाडीत महाविकास आघाडीतले एक नेते भाजपमध्ये गेले, त्याच्याविषयी tushar gandhi का बोलत नाहीत, किंवा काँग्रेसचे प्रवक्ते ऐन निवडणुकीमध्ये भाजपमध्ये जातात त्याविषयी ते काय बोलत नाहीत. आणि म्हणून वंचितकडून मिळालेला <clears throat> जो प्रतिसाद आहे तुषार गांधींना तो तितकाच कडवा आहे आणि तुषार गांधींनी उपस्थित केलेला मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून पुरोगामी चळवळीतली, विशेषतः निर्भय बनो या चळवळीतले काही नेते आज महाविकास आघाडीच्या सोबत असता आहेत हे दिसतंच आहे. आणि समविचारी पक्षांची एक मोठ बांधून भारतीय जनता पक्षाला एक सशक्त असा पर्याय उभा करण्याची ही एक संधी आहे. ती संधी बाळासाहेबांनी म्हणजेच प्रकाश आंबेडकरांनी गमावली आहे आणि ते मतांच्या फाटाफुटीचं राजकारण करतायत अशा प्रकारचे आरोप आता होऊ लागलेले आहेत. त्या आरोपांपैकी तुषार गांधींचा एक आरोप आहे आणि या आरोपाला आंबेडकर विरुद्ध गांधी किंवा गांधी विरुद्ध आंबेडकर अशा प्रकारचा वादाचं स्वरूप आता प्राप्त झालेलं आहे. या वादाचा शेवट नेमका का होईल? खरं म्हणजे हे दोन्ही नेते आपण अनेकदा अनेक वार एकाच व्यासपीठावर आलेले बघितलेले आहेत. त्यांच्या वैचारिक भूमिका फारमध्ये फार मतभिन्नता होती असे आपल्याला कधी दिसलेलं नाही आहे. परंतु आता या निवडणुकीच्या निमित्ताने या यांच्यामध्ये ठिणगी पडलेली आहे. या ठिणगीचं पुढे काय होतं हे येत्या काही दिवसामध्ये निश्चितच आपल्याला समोर दिसून येईल. हा वाद पेल्यातलं वादळ ठरेल की आणखी त्याचं काही स्वरूप वेगळं ठरू ठरेल आणि या वादाला काहीजण पुन्हा इतिहासात घेऊन जात आहेत तर ते किती त्याचे परिणाम काय दिसतील हे आपल्याला लवकरच कळेल. आपल्याला या संदर्भात काय वाटतं ते आपणही सांगू शकता. तोपर्यंत इथंच थांबू. नमस्कार.